मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की नंदिनी जीवाला सतत कॉल करत असते आणि तो फोन पोलीस रिसीव्ह करतात. तेव्हा नंदिनीला खूपच टेन्शन येतं, कारण पोलिसांकडून नंदिनीला समजलेलं असतं की जीवा सार्वजनिक ठिकाणी दारू पित आहे आणि या आरोपाखाली आम्ही त्याला अटक करत आहोत. नंदिनी पोलिसांना थांबविते आणि तडक तेथे पोहोचते आणि पोलिसांची माफी मागू लागते. पण ते पोलीस ऑलरेडी नंदिनीला ओळखत असतात. आनंदाश्रममध्ये समाजकार्य करणाऱ्या ही व्यक्ती असून या व्यक्तीचा नवरा इतका कसा काय दारुडा असू शकतो? ते पोलीस जीवाला समज देतात आणि सोडून देतात. नंदिनी जीवाला घेऊन घरी येत असते. घरी आल्यानंतर पार्थ बाहेरच झोपलेला असतो. आवाजाने त्याचीही झोप मोड होते. तो लगेच जीवाच्या मदतीला जातो. जीवा अडखळत असतो. दोघेजण सांभाळत जीवाला त्याच्या खोलीत घेऊन येतात. जीवाला झोपवितात. त्यानंतर पार्थ नंदिनीला विचारू लागतो की जीवा इतका दारू पिऊन घरी आलेला आहे, तुमच्या दोघांमध्ये भांडणं तर झाली नाही ना? तेव्हा नंदिनी सांगते की नाही, आमच्यात असा कोणताही वाद झाला नाही. पार्थ पुन्हा प्रश्न विचारतो की जीवा वारंवार असा दारू पिऊन येतो का? नंदिनी वेळ सावरते आणि सांगते की नाही, ते असे दारू पिऊन येत नाही, मी तर त्यांना पहिल्यांदाच असं पाहत आहे आणि जीवा मला बाहेरच अंगणात भेटले होते. त्यावरती पार्थ विचारू लागतो, मग तुम्ही त्याला आणायला बॅग घेऊन गेला होतात? नंदिनी कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देत नाही. ती जीवा वारंवार दारू पिऊन असं उशिरा घरी येतो ही गोष्ट लपविते. पार्थ म्हणतो की ठीक आहे, तुम्ही त्याची काळजी घ्या. नंदिनी त्याला रिक्वेस्ट करते की जीवा दारू पिऊन आलेले होते, ही गोष्ट घरात सांगू नका. त्यावरती पार्थ म्हणतो की तुम्ही काळजी करू नका म्हणत तो निघून जातो. नंदिनी जीवाच्या अंगावरती चादर ओढाविते आणि त्याला झोपायला सांगत असते. तर इकडे पार्थ बाहेर येतो, विचार करतो की जीवा दारूचे एक दोन पॅक घेतो, परंतु आज ज्या अवस्थेमध्ये तो आहे असा तो पूर्वी कधीही नव्हता. त्याला कसलं टेन्शन आहे हेच कळत नाहीये. नंदिनीसारखी इतकी चांगली बायको मिळालेली आहे, मग तो दारू का पित आहे? नंदिनी माझी होणारी बायको होती या कारणामुळे तो असं वागत असेल का? पण नाही, त्यांनी स्वतःहून लग्न केले, मग यामागचं कारण काय असावं? तर इकडे नंदिनीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं की जीवानी आपल्याला दिलेलं वचन मोडलेलं आहे, ते असं माझ्याशी का वागत आहेत? त्यांना जर असंच वागायचं होतं तर लग्न तरी कशाला केलं? मला खूप वाईट वाटत आहे, मला हे अजिबातच आवडलं नाही असे नंदिनी विचार करते आणि झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी रम्या पार्थसाठी कॉफी घेऊन येते आणि त्याच्याशी सलगी साधण्याचा प्रयत्न करते. तू रोज असं बाहेर सोफ्यावर झोपू नको, एक काम कर, तू माझ्या बेडरूममध्ये झोप असा ती प्रस्ताव देत मी माझ्या आईच्या खोलीमध्ये झोपेल असे सांगत असते. पण पार्थ या रम्याच्या गोष्टीला नाकारतो आणि म्हणतो की मी ठीक आहे, माझी काही एक काळजी करू नको. पण रम्या मुद्दामून त्याला इन्स्टिगेट करत असते की तू माझ्या खोलीत झोपायला काहीच हरकत नाही. पार्थ तेथून गेल्यानंतर वसू आत्या तेथे येते आणि रम्याला याचा जाब विचारते. रम्या म्हणते की मला पार्थच्या हृदयापर्यंत जाण्याचा मार्ग सापडलेला आहे, तू टेन्शन घेऊच नको असे म्हणत ती पार्थची उष्टी कॉफी पिऊ लागते.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी जीवाला जाग आलेली असते. रात्री घडलेला प्रकार त्याला हलका हलका आठवत असतो. आपण दारू पिऊन आलेलो आहे, नंदिनीला दिलेलं वचन मोडलेलं आहे, ही गोष्ट त्याला आठवत असते. नंदिनी खूप रागात आहे, यामागचं कारण काय असावं? आपण काव्याविषयी तर काही बरळलो नाही ना, याचा तो विचार करत असतो. कारण त्याला रात्री आपण काय बोललो हेच नेमकं आठवत नसतो. तो नंदिनीची माफी मागतो, तुम्ही इतका का रागवलेला आहात? मी दारू पिलोय म्हणून रागवलोय की त्या पोलिसांनी माझा फोन रिसीव्ह करून तुम्हाला तेथे बोलावून घेतलं म्हणून तुम्ही रागवला की मी तुम्हाला काही वाईट तर नाही ना बोललो? असे असंख्य प्रश्न तो नंदिनीला विचारत असतो. पण नंदिनी काही एक उत्तर देत नाही. त्याच्यासाठी बनवलेला काढा त्याच्या हातात टेकविते आणि रागाने तेथून निघून जाते. जीवा विचार करतो, नंदिनीला नेमकं झालंय तरी काय? मी काव्याविषयी तर नंदिनीशी काही बोललो तर नाही ना? खरं तर मी नंदिनीला दारू पिणार नाही असं वचन दिलं होतं, ते मोडलं. आता इथून पुढे दारू बंद, काढा फक्त प्यायचा असे म्हणत तो काढा पिऊ लागतो. पार्थ आणि काव्या दोघेजण नाश्ता करत असताना पार्थ खाण्याचा एक एक पदार्थ काव्याला ऑफर करत असतो, पण काव्या नकार देते. तेवढ्यात जीवा तेथे येतो. नंदिनी रागातच त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. तेवढ्यात मालिनी तेथे येते आणि जीवाला विचारू लागते, काय रे जीवा, रात्री घरी यायला तुला बराच उशीर झाला होता. तुझा घरी आल्याचा मला आवाजही आला होता, मला जाग आली होती. नंदिनी सावरासावर करण्याचा प्रयत्न करत असते, पण मालिनी म्हणते की नाही, मध्यान उलटली होती, असं बरं नव्हे रात्रीचं इतक्या उशिरा येणं. आता काव्याला धक्का बसलेला असतो की जीवा इतक्या रात्री घरी परत आलेला असतो, नक्की काय प्रकरण आहे? मालिनी नंदिनीला विचारू लागते, तू पण त्याच्यासोबत होतीस का? आता नंदिनीला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. त्यातच तिने पार्थलाही सांगितलेलं असतं की घरात काही एक कळू द्यायचं नाही. त्यावरती नंदिनी होकारार्थी उत्तर देते. मग मात्र मालिनी नंदिनीला म्हणू लागते, मग काही मला टेन्शन नाही, हेच तर वय आहे तुमचं फिरण्याचं बागडण्याचं. तुम्ही दोघेजण एकत्र रात्री बाहेर गेलेला होतात, याहून चांगली काय गोष्ट आहे? कुठे डिनरला गेलेला होतात का? आता मात्र नंदिनी पार्थकडे पाहते, नजर चोरते. जीवाकडे तर उत्तर देण्यासारखं काहीच नसतं. आपण दारू पिऊन घरी आलेलो होतो, ही गोष्ट कुठल्या तोंडाने तो सांगणार असतो. त्यामुळे नंदिनी होकारार्थी उत्तर देते आणि नंदिनीचं हे उत्तर ऐकून काव्याला तर एकदम धक्काच बसतो, पायाखालची जमीनच सरकते. तर जीवा काव्याकडे पाहत असतो, नंदिनीकडे पाहत असतो. काय बोलावं त्याला कळत नसतं. खरं बोलावं तर ते सांगण्यासारखं नसतं, खोटं जे आहे ते काव्याला पटण्यासारखं नसतं. तर मालिनी मात्र फार खुश असते, कारण जीवा आणि नंदिनी एकमेकांसोबत वेळ घालवत आहे हे पाहून ती खूप खुश होते. संसाराला सुरुवात झालेली आहे, तुम्ही दोघांनी एकमेकांसाठी वेळ द्यायला हवं असे ती म्हणत असते. पण काव्याला मात्र खूप राग आलेला असतो, चिडचिड सुरू झालेली असते. तर नंदिनी जीवाला खाण्यासाठी पोहे वगैरे देते, तर पार्थ काही एक बोलत नाही. मालिनी सांगत असते, त्याच्यासाठी आवडीनिवडी तू जपतेस आणि असंच तुम्ही दोघीजण संसार करा म्हणत ती जाते.
पार्थचा नाश्ता झालेला असतो. तो काव्याला सांगतो की मी येतो, ऑफिसला निघालेलो आहे. तेव्हा मात्र जीवाला जळविण्यासाठी काव्या लगेचच पार्थला म्हणते, तुम्ही ऑफिसला जातच आहात तर मला कॉलेजला ड्रॉप कराल का? हे ऐकून पार्थ मात्र खूप खुश झालेला असतो. तर जीवाला माहीत असतं काव्या हे सगळं मुद्दामून करत आहे. पार्थला मात्र त्याच्या कानावर विश्वास बसत नाही की आज काव्या स्वतःहून मला कॉलेजला सोडा असं विचारत आहे. पार्थ म्हणतो, मी तुम्हाला कॉलेजला सोडलं तर चालणार आहे का? काव्या म्हणते, तुम्ही मला सोडणार नाही तर अजून कोण सोडणार? तुम्ही व्हा पुढे, मी येतेच. त्यावरती पार्थ म्हणतो, ठीक आहे, मी पुढे होतो, या, मी गाडीत बसून आहे. तेव्हा काव्या म्हणते की नको, आपण गाडीतून नको, बाईकवर जाऊया, कारण बाईक कशी पटकन वेगात घेऊन जाते, ट्रॅफिक असेल ना, मी लवकर पोचेल. तेव्हा पार्थ पुढे होतो. नंदिनी लगेच तिच्या खोलीत येते, बॅग भरायला सुरुवात करते, कॉलेजला जाण्याची तयारी करत असते, पण तिची चिडचिड सुरू असते. जीवाचं माझ्यावर प्रेम होतं तेव्हा तर मात्र खूप शपथा घेतल्या होत्या, पण आता त्याचं माझ्यावर प्रेम नाही आहे का? त्याला माझी नंदिनीताई आवडायला लागलेली आहे का? असंख्य विचार या काव्याच्या मनात सुरू असतात. जीवा बदलला आहे का? का असा वागत आहे? त्याचं माझ्यावरचं प्रेम संपलं आहे का? नाही नाही, असं होऊ शकत नाही. ती असा विचार करतच बाहेर येते. तर इकडे पार्थ विचारत असतो, आज मला काव्या स्वतःहून म्हणाल्या कॉलेजला सोड आणि त्यांनी मला गाडीवर बसायला सांगितलेलं आहे, तेही बाईक. तेवढ्यात काव्या तेथे येते. खुश असतो. काव्या त्याला कानाडोळा करत पुढे जात असते, पण पार्थ काव्याला थांबवितो, अहो तुम्हीच तर मला म्हणाला होतात ना की कॉलेजला सोड, तेही बाईकवर, मी तर बाईक तयारही करून ठेवलेली आहे. पण काव्या त्याला म्हणते की नाही, आता माझा विचार बदलला आहे, तुम्ही तुमचं ऑफिसला जा, माझं माझं मी कॉलेजला जाईल. हे ऐकून पार्थचा चेहराच उतरतो. तर येणाऱ्या उद्याच्या भागाच्या प्रोमोमध्ये जीवा नंदिनीची माफी मागत असतो, पण नंदिनी त्याला म्हणत असते की कशाला तुम्ही माझी माफी मागत आहात, तुम्हाला वाटतंय का तुम्ही चुकलाय म्हणून? आणि जर वाटत असेल तुम्ही चुकलाय तरच माझी माफी मागा, तेही मनापासून. असे जळजळी शब्द ती जीवाला ऐकवत असते. आता मात्र जीवाच्या डोळ्यात खूपच गिल्ट असतो, कारण नंदिनी फार दुखावलेली असते, ही गोष्ट त्याला समजलेली असते. तर दुसरीकडे पार्थ आणि नंदिनी एकत्र उभे असताना तेथे रम्या येते आणि मुद्दामून नंदिनी समोर म्हणू लागते की पार्थ thank you, आज तू मला स्वतः ड्रॉप केलं आणि पिकअप करून सोडलंसुद्धा आहे. असं ऐकताच नंदिनीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि ती याचा जाब काव्याला विचारते, अगं स्वतःच्या नवऱ्यावर दुसऱ्या व्यक्तीने हक्क गाजवण्यासाठी तू कशी काय परवानगी देतेस, असं ती तिला जाब विचारत असते. आता मात्र काव्याच्या चेहऱ्यावर कसलेच हावभाव नसतात. नंदिनीला मात्र खूप राग आलेला असतो. आता नंदिनीच्या या कान उघडणीनंतर काव्या कोणतं पाऊल उचलणार आहे? काव्या तर तिचं एका मुलावर प्रेम होतं ही गोष्ट नंदिनीला सांगताना दिसणार आहे, पण ते जीवावर होतं हे सांगू शकेल का? पाहणे रंजक ठरणारे आहे.